तर नमस्कार मित्रांनो, आज ती आतुरता संपली ज्या गोष्टीची वाट बघत होतो. तर फायनली आज आपण सगळा पसारा घेऊन चाललेलो आहे आपल्या नव्या घरी.
आणि
तर बघा बांधा बांधी चालू आहे
आणि परवा दिवशी आमची देव नाही
देवाण्याच्या आत.
परवा दिवशी
हा, तर फायनली आज पसारा सगळा शिफ्ट करायला लागलोय. आता चाललोय बाहेर, इकडं सगळं काढून ठेवलंय.
बाहेर.
आपला फंटर यायला लागलाय शिदू परीचा मामा, गाडी त्याच्याकडं ना, तर सगळा काढून ठेवलंय.
सिद्धू मामा, सिद्धू मामा, हम्म.
हा सिद्धू मामा, तर त्याला हा
मी पप्पा सिद्धू मामाच्या गाडीच्या मामा जिथं बसतो ना तिथं मी मामासोबत जाणार.
हम्म हा बरोबर, चालेल चालेल.
ठेवायला सामान.
तर thank you so much, तुमच्यामुळेच खरं तर सपोर्ट, तुमच्या सपोर्टमुळे सगळ्या ह्या गोष्टी सिद्ध झाल्या. तर थांबा, सिद्धूला फोन करून बघतो क कुठपर्यंत आलाय, काय गाडी त्याकडे आहे ना. जे काय आमचं घर झालंय सगळं हे तुमच्या आशीर्वादानं झालंय. सांगायचं म्हणजे एवढंच आहे की एखाद्याच्या जर मी घरी गेलो का नाही तर त्यांचं मी घर बघायचो आणि म्हणायचो आपलं असं कधी होईल, पण कधी कधी वाटायचं आपलं होणार नाही का तर आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही. तर मग थोडंसं डोकं लावलं, माइंड लावलं आणि व्हिडिओ व्हायरल होत गेले. खरं डोक्याचा लय वापर करावा लागतो, कुठलंही क्षेत्र असू द्या, ही यूट्यूब क्षेत्र नाही किंवा बाकीचं कुठलीही फील्ड असू द्या, बिझनेस असू द्या, सोशल मीडिया असू द्या, माइंड चालू शिवाय पैसा मिळत नाही आहे. तर सुरुवातीला खचलो, पण परत काहीतरी नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आणि परी आली आणि परीनं सगळं कायापलटच करून टाकला. मित्रांनो, ही रस्ता बघा, पाऊस पडून आता वाळून तीन दिवस झालं, तीन दिवस पाऊस नाही तरी बघा ही रस्ता वरून ओला चिख आहे. आणि ह्या रस्त्यामुळेच खास आपण जागा इथनं इथनं निघायचं बघितलं, सात फुटाचा रस्ता, इथं एवढा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं नकोच म्हणलं इथं राहायलाच नको. सुटसुटीत तिकडं तर बघता किती मोठा रस्ता आहे. आज चार दिवस झालं तरी ही रस्ता वाळाला झाला आहे, लय अवघड आहे ह्या रस्त्याचं. सातच फुटाचा रस्ता आहे मित्रांनो टोटल. ही इतकी बेजार एवढी चरांडी पडली बघा रस्त्याची. <laughs> आणि पसरा शिफ्ट करायचा, गाडी इकडून आणायची, पण गाडी आपण काही इकडून आणली नाही, तर गाडी बघा इकडं आणली, इकडं भरायला चालू आहे. मी गेलतो तिकडं, पॉलिशवाला आला होता. परे झालं का बांधून सगळं?
झालं, माझी सायकल शिवचा घोडा टाकलाय.
आणि चला चला, कपाट आणायचं राहिलं ना आता, पण कपाट कुठं बसतायत मग?
कपाट बसत नाही आता हे उ-
बोलवलं कशाला मला?
अगं नाही.
किती इडी आहे ग तू, मोकार यायला पडा झाला नाही माझा आता. तिथं आपली गाडी आहे, मामाचीच गाडी आहे, भरला पसारा सगळा.
काय येताना त्यांचा टूल आणि ह्यांची बांबू वरचे ही टाकून आणा का शेवटच्या खेपला आणायचंय.
आव हा हा बर बर, शेवटच्या खेपाला आणू की ध्यान करून, नाही तर नको आता जाणतो इसरायचो. आमच्या शेजाऱ्यांनी बांधकाम काढले बघा मित्रांनो.
वरती वरती बी बांबू येतो.
हम्म हा हा चला.
तर मित्रांनो, मामाच्या गाडीत पसारा शिफ्ट करायला चालू आहे. आज काय कॉमेडी व्हिडिओ बनवायला वेळच भेटला नाही.
तर मित्रांनो, आज काय कॉमेडी व्हिडिओ नाही, आम्ही ही पसारा घेऊन चाललोय.
तर मामाच्या गाडीत आज पसारा शिफ्टिंग चालू आहे आपल्या नव्या घरी. तर आज काय वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं आता उद्यापासून कंटिन्यू येतील, तरी बी अजून दोन दिवस वेळ भेटायचा नाही पसारा शिफ्टिंग ही सगळं हे करण्याचं. तर ओके, तुमच्या आशीर्वादाने तुमच्या सपोर्टमुळे आपलं स्वप्न पूर्ण झालं आहे बंगल्याचं. आणि आपला जो आपला पार्टनर, आपला जोडीदार, आपला शिष्य, काय बरंच काय आपला आहे. खूप साथ दिली भावानं बंगला होस तर. तर अशी साथ राहू द्या तुमची पण. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो लय गडबड. <laughs> दसऱ्याला आपल्याला आतमध्ये ज- म्हणजे दसऱ्याला जायचं ठरवलं होतं. काय होतं इथं बी बराचसा त्रास होता. तुम्हाला आता सगळं पूर्ण घर धावतो, तिथं काय त्रास होता, त्यामुळे गडबड बी काय आणि गडबड काय लय झालेली नाही. तुम्ही तसं बांधकामाला गडबड केली तर एवढी काय गडबड केलेली नाही. तर बघा पसारा अजून एक अजून एक खेप भरती बघा. तर चला आता काय पडायचो ह्या मग व्हिडिओच्या नादात. तर आपण आधी बेंबळे रोडला राहत होतो, आता आपण आलेलो आहे आता चव्हाणवाडी रोडला. तर चव्हाणवाडी रोडला आपण कुठं राहतोय? इकडे एक कमान आहे बघा, कमान. तर मित्रांनो बघा इकडलं वातावरण कसं आहे, एकदम सुटसुटीत. आणि आपल्याला कसं पटांगणात राहायला आवडतंय बघा. इकडं आता बघा ही रोड आहे आपल्या नवीन घराचा. ही काय होतंय, अरे काय गाडी तिसरीकडूनच घातली काय. तर हे बघा आता आवाज येई नाही. तर कसं आहे, तिथं लय अडचण व्हायला लागली होती, व्हिडिओ शूटला बी लय प्रॉब्लेम होता, बऱ्याच अडचणी होत्या. आता इथं प्रॉपर शूट होणार, प्रॉपर काय म्हणजे अडचण यायचा विषयच नाही, एकदम पटांगणात आलोय आपण राहायला. आपण ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस आयला पडतो ह्या व्हिडिओच्या राड्यात असं वाटायला लागलं. ज्यावेळेस जागा घेतली त्यावेळेस तिथं रिकामं रिकामं होतं, पण तिथं दोन चार घरं झाली. मेन म्हणजे हवाच लागत नव्हती तिथं. हवा आणि चिवचं तर एवढी आपदा झाली, पहिलाच वर्ष होतं आणि उन्हाळा असला बेकार असला चिवला लय बेकार, त्यामुळे तिथं लय त्रास होता, हवा लागत नव्हती, पत्र होतं आणि बऱ्याचशा काय अडचणी. बोरला पाणी बी नाही महत्वाचं म्हणजे पाण्याचा तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. पाण्यासाठी एवढा जीव माझा त्रास झाला ना, वैताग लय वैताग आला पाण्याचा. तर देवाने एवढं पाणी दिलं इकडे एवढं की उन्हाळ्यात सुद्धा तुम्हाला सांगतो पन्नास फुटावर पाणी होतं. बोर मारला होता का वरी पन्नास फुटावर पाणी आलं होतं. म्हणजे कसं आहे, देव देतो पण आरामशी व्यवस्थितच देतो, पण एवढं आहे. तर चला आता आपण आलोय बंगल्यापाशी, पॉलिशिंग बी चालू आहे आणि फायनल व्हिडिओ तुम्हाला आता बघायला मिळणार नाही बंगल्याचा, फक्त पसारा शिफ्टिंगचा आहे. आपण सगळा सेटअप केल्याशिवाय तुम्हाला धावणार नाही. आपण बऱ्याच काय गोष्टी घेतलेल्या आहेत त्या आणि दावा दावायच्या, त्याच्यासाठी सस्पेन्स आहे. अरे देवा, ठेवतो मित्रांनो, पोचलो इथं, पसारा खाली करून घेतो. हे बघ, आलोच आपल्या बंगल्यापाशी, बघितला. तर चला आता पसारा खाली करून घेतो आणि फायनल व्हिडिओ एकदम सगळं चकाचक जिथले तिथं सामान लावल्यावरच व्हिडिओ बनवतो. तर आज कोबा बी करून घ्यायचा आहे आणि परी सामान तिथे. हा हे काय आहे?
ही तसलं पायाचे चिरा काढायच्या.
हे जाहिरातीला आलं होतं, पसारा काढायला चालू. दे पटापटा सगळं.
अहो घ्या की तुम्ही कॅमेरा पकडू नका.
बरं सोड. कशी चालू आहे बघा, कशी किती दरपड चालू आहे बघा. पसारा वाहतंय लेकरू ग किती. हळू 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 परी, हळू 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 काढू काढू देतोय. चला घे आता, झालं संपले गाडीतलं. आता हलतोय का? तर मित्रांनो बाहेरचा कोब्याचं काम चालू आहे. काय चाललंय काय चाललंय तुला काय कळतं का नाही? ते पाय भरलं तर किती राडा होईल.
चप्पल घातली की चप्पल घातली,
हा तुला समजत कसं नाही का बरं? किती येड्यानं करते बाळा.
खाली चप्पल घातली.
चप्पल घातली हा का?
मित्रांनो वरची रंगीबेरंगी लाईट बघा.
रंगबरंगी आताच नाही धावणार म्हणावा
आत्ताच नाही दारू धावणार, तेव्हा जेव्हा
अं, घराची पूजा झाल्यावर.
उद्या आमची घराची पूजा होती मग धावणार, तवर नाही दाखवणार,
सध्या हा तवर आत
नाही दाखवणार. इथं आमचा मुक्काम आहे.
<laughs> मुक्काम आहे होय. तर
आणि इथं मच्छर लई चावतील पप्पा.
मच्छर लय चावत्यात आता. मच्छर चावणार नाही, काय त्रास होणार नाही बाळा. आधी लय मच्छर चावायचं तिथं, सगळ्यात जास्त तर तुझीच आपदा होती.
हो का?
तू ह्या साईडला झोपत होती ना कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात बाळा मच्छर लय चावायचे, म्हणून मी एकाल्या साईडला मच्छरची अगरबत्ती लावायचो.
मला नुसतं माकड जमत.
तर ती वारं बी कुंकड जायचं, तिसरीकडे जायचं. पण आता मच्छर चावणार नाही, काय नाही, आता सुखानं झोपायचं. हा आधी लय हा परीचं तर सगळ्यात जास्त ते लावायचं.
पप्पा शिका लावलं नाही.
अरे ते लावायचं राहिलं काय बटन, ते सगळं दावू आपण आपल्या ऑडियन्सला, पण आता दावायचं नाही.
हा आत्ता नाही दाखवायचं.
आपलं सामान बाकी आहे ना, काय काय भरपूर सामान आज खरेदी केली ना आपण.
थांबा मित्रांनो,
सामान आम्ही सगळं धावणार आहे. हा
सामान उद्या आमचं झाली पूजा तेव्हाच दाखवणार. पहिला टीव्ही यायचा, सोफा यायचा, बेड यायचा, मग ती सगळी पूजा झाली की मग ती पुढचं बघायचं. आणि बघा ती चिव कशी आली.
बाय बाय. तर आता बाय बाय कर.
बाय. इथं आमचा कोबा चालू झालाय. बाय, गुड नाईट.
तर अर्धा कोबा झालेला आहे, इकडे चालू आहे काम. हे बघा, हे बघा.
बघा आमचा कोबा.